तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र विशाल सर्वप्रथम Patil Biotech कंपनीच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपल्या ह्या चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आले असाल तर सगळ्यात अगोदर आपल्या YouTube channel इथे सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, तुम्ही इथं पाहू शकता मी आलेलो आहे आपल्या सोयाबीन या पिकाच्या प्लॉटमध्ये आणि एकंदरीत सोयाबीन पिकाच्या पिकावरती आपण दुसरी फवारणी कोणती घेणं गरजेचं आहे, ती केव्हा घ्यावी आणि का घ्यावी, अतिशय सविस्तर माहिती तुम्हाला इथं देण्याचा प्रयत्न करतोय. शेतकरी मित्रांनो, आपलं ज्या ज्यावेळेस सोयाबीन पीक बऱ्यापैकी पंचेचाळीस दिवसाच्या आसपास जातं, म्हणजे सध्याच्या काळामध्ये ह्या अवस्थेमध्ये असतं, तर अशा टायमाला आपण आपल्या सोयाबीन पिकावरती तिथं पहिली फवारणी घेणं गरजेचं आहे. आता ती का घ्यायची? शेतकरी मित्रांनो, तुम्ही इथं प्लॉटमध्ये पाहू शकता अशा प्रकारे ज्या काही पान खाणाऱ्या आळ्या वगैरे असतात तर त्या आळ्यांचा तिथं जास्तीत जास्त प्रादुर्भाव आपल्याला ह्या टायमाला तिथं झालेला पाहायला मिळतो. आणि शेतकरी मित्रांनो, एकंदरीत या पान खाणाऱ्या आळ्यांवरती आपल्याला तिथं जास्तीत जास्त नियंत्रण मिळवणं गरजेचं असतं. आणि त्याच्यासोबतच याच टायमाला आपल्या सोयाबीन पिकामध्ये तिथं कुठं मोठं फुलधारणा वगैरे सुरू झालेली आपल्याला पाहायला मिळते आणि एकंदरीत त्या फुलांच्या संख्येमध्ये वाढ करण्यासाठी आपल्याला ही फवारणी तिथं घेणं खूप गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, चला तर मी तुम्हाला नेमकं कोणते औषधं तुम्ही या फवारणीमध्ये वापरू शकता अतिशय थोडक्यात सांगतो. मित्रांनो, एकतर तुम्हाला आळी नियंत्रण करण्यासाठी चांगल्या प्रकारच्या आळीनाशकाचा आपल्याला या फवारणीमध्ये तिथं वापर करणं गरजेचं आहे. त्या आळीनाशकामध्ये शेतकरी मित्रांनो, तुम्ही Patil Biotech कंपनीचं पोकलँड या नावाचं एक आळीनाशक आहे, तर तुम्ही या आळीनाशकाचा वापर करू शकता प्रति पंधरा लिटरच्या पंपसाठी पंचवीस मिली. किंवा शेतकरी मित्रांनो, तुम्ही जे इमामेक्टिन बेन्झोएट पाच टक्के एस जी या स्वरूपातलं कोणत्याही कंपनीचं कोणतंही आळीनाशक तिथं वापरू शकता, ज्याच्यामध्ये ई एम वन नावाचं आळीनाशक येतं आहे किंवा शेतकरी मित्रांनो प्रोक्लेम या नावाचं आळीनाशक येतं आहे. मित्रांनो, इमामेक्टिन बेन्झोएट पाच टक्के हा घटक असलेलं जे आळीनाशक आहे त्याचं प्रमाण तुम्ही पंधरा लिटरच्या पंपसाठी फक्त दहा ग्रॅम फवारणीमध्ये तिथं वापरणं खूप गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, त्याच्यासोबतच आपण एकंदरीत आपल्या सोयाबीन पिकात जर फुलधारणेचा जर विचार केला, सोयाबीन पिकाला जास्तीत जास्त फुलधारणा होण्यासाठी आपल्याला ऑक्सिजन या नावाचे एक टॉनिकचा, या नावाचे एका पोषकाचा याच फवारणीमध्ये वापर करणं खूप गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही ऑक्सिजन वापरणार असाल तर प्रति पंधरा लिटरच्या पंपसाठी आपल्याला पन्नास मिली या औषधाची तिथं फवारणी घेणं खूप गरजेचं आहे. आणि एकंदरीत जोमदार फुटवे, त्याच्यासोबतच चांगल्या प्रकारे ज्या काही कळी अवस्था तिथं वाढण्यासाठी आपल्याला एक विद्राव्य खतसुद्धा या फवारणीमध्ये वापरायचं आहे. शेतकरी मित्रांनो, ते विद्राव्य खत कोणतं आहे? बारा एकसष्ट झिरो या विद्राव्य खताचा प्रति पंधरा लिटरच्या पंपसाठी ऐंशी ते शंभर ग्रॅम तुम्ही या फवारणीमध्ये तिथं वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या सोयाबीन पिकावरती दुसरी फवारणी करून घ्या. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, जर तुमची सोयाबीन पीक अजूनही कुठं थोड्याफार प्रमाणात तिचे शेंडे वगैरे पिवळे पडेल असेल तर आपल्याला मायक्रोडील सुपर मिक्स या नावाचं चिलेटेड मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट असलेलं एक औषध तिथं फवारणीमध्ये वापरायचं, एक विद्राव्य खत तिथं फवारणीमध्ये वापरायचं आहे. त्याचं प्रमाण शेतकरी मित्रांनो प्रति पंधरा लिटरच्या पंपसाठी फक्त तीस ग्रॅम आपल्याला याच फवारणीमध्ये ॲडिशनल कॉम्बिनेशन करून घेणं गरजेचं आहे. जर तुमची सोयाबीन पीक तिथं पिवळी पडेल असेल तरच तुम्ही अशा पद्धतीने फवारणी घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जो स्क्रीनवरती चार्ट दिसतोय त्याचा एक स्क्रीनशॉट मारून घ्या आणि त्याच पद्धतीनं आपण आपल्या सोयाबीन पिकावरती सध्याच्या काळात दुसरी फवारणी करून घ्या. तुम्हाला चांगला रिझल्ट आला तर खाली कॉमेंट करून सांगा, इतर शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा आणि चांगल्या प्रकारे तुमचं यावर्षी सोयाबीन पिकाचं उत्पादनमध्ये वाढ तुम्हाला दिसून येत असेल तरच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.